सध्याचा हॉट प्रॉब्लेम म्हणजे व्हिटॅमिन डी deficiency.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम.
खूप कॉमन म्हणजे व्हिटॅमिन डीच्या डेफिशियन्सीचा. आणि पूर्वी हे नव्हतं का आणि आत्ताच का वाढलं? त्याचं मुख्य कारण आहे की अ, माणूस घरात बसून काम करायला लागला आहे. तर त्यामुळे व्हिटॅमिन डी सध्या सर्वात कॉमन आणि व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी झाली की त्याच्यामुळे ज्याच्या माध्यमातून कॅल्शियम बनत असतं तर कॅल्शियम कमी पडतं आणि मग कॅल्शियम कमी पडल्यामुळे कॅल्शियमही कमी, व्हिटॅमिन डी पण कमी, मग हाडं ठिसूळ, मग हाडांचे विकार, हे सगळं मागं लागतं.
हं. हं. नमस्कार, Arthaarth वेल्थच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. अ, नेहमीप्रमाणे आजच्या भागात आपल्यासोबत प्रसाद सर आहेत आणि आज आपण आवडीचा असा विषय नाही म्हणता येणार, पण अगदीच कॉमन आणि तळागाळातला विषय की प्रत्येकाला त्या विषयाची गरज पण आहे, त्याचं ज्ञान पण असणं गरजेचं आहे आणि तसाच एक विषय आम्ही घेऊन आलेलो आहे, व्हिटॅमिन डेफिशियन्सी. तर सर, व्हिटॅमिन डेफिशियन्सी पहिले तर अ, तुमचं स्वागत आहे आप आपल्या आजच्या एपिसोडमध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट की आज आपण एरवीपेक्षा वेगळा विषय जो आहे, सगळ्यांना माहिती तर आहे, पण प्रत्येकाचे समज आणि गैरसमज त्या बाबतीत खूप वेगळे वेगळे आहेत.
हं.
तर असा तो विषय आपण व्हिटॅमिन डेफिशियन्सीज. तर पहिले तर अ, तुम्ही आम्हाला व्हिटॅमिन्स डेफिशियन्सी म्हणजे कुठल्या कुठल्या असे महत्त्वाचे व्हिटॅमिन्स आहेत की ज्याच्या डेफिशियन्सी झाल्या तर पुढे जाऊन खूप जास्त प्रॉब्लेम होऊ शकतात, तर याबद्दल थोडी माहिती जर सांगितली तर बरं होईल.
हं. नक्कीच. सर्वप्रथम सर्व श्रोत्यांना नमस्कार. नमस्कार स्मिताताई. आज आपण थोडासा वेगळा विषय हाताळतोय.
हम्म.
अ, तुम्ही मला म्हटलं की व्हिटॅमिन डेफिशियन्सी आणि त्याचा रोल किंवा त्याच्यामुळे कशा पद्धतीने आपण टाळू शकतो किंवा व्हिटॅमिन डेफिशियन्सी आहे तर व्हिटॅमिन्स देणं गरजेचं आहे का, या अनेक गोष्टी आहेत.
बरोबर.
व्हिटॅमिन्स म्हणजे जीवनसत्व. म्हणजे शरीरात ज्या चयापचय प्रक्रिया घडतात या चयापचय प्रक्रियेमध्ये महत्त्वाचा भाग व्हिटॅमिन्स असतात, ज्याच्या माध्यमातून प्रक्रिया घडल्या जातात. आणि प्रत्येक व्हिटॅमिन आपल्या शरीरात अनेक प्रकारचे व्हिटॅमिन्स आहे, अनेक प्रकारचे जीवनसत्व आहेत. प्रत्येक व्हिटॅमिन ते जास्त प्रमाणात झालं तर काय होतं आणि कमी प्रमाणात झालं तर काय होतं, शक्यतो त्याच्या डेफिशियन्सीजमुळे कुठले आजार होतात <clears throat> याविषयी जर अभ्यास करायचा झाला तरी खूप मोठा टॉपिक होतो.
हम्म.
परंतु आपण काही कॉमन गोष्टींवर आज चर्चा करू.
बरोबर.
प्रत्येक व्हिटॅमिन शिकवायचं म्हटलं तर मग आपले प्रेक्षक डॉक्टरच बनून जातील, त्यामुळे प्रेक्षकांना डॉक्टर बनवायचं नाही आहे.
<laughs>
<laughs> दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की कॉमन जे डिसऑर्डर्स आहेत त्याच्यामध्ये एक पहिलं व्हिटॅमिन ए जे असतं तर व्हिटॅमिन ए हे जीवनसत्व अ ची जर कमतरता झाली तर सर्वांना माहिती व्हिटॅमिन ए डेफिशियन्सीमुळे रातांधळेपणा होतो, नाईट ब्लाइंडनेस, म्हणजे दृष्टीदोष हा त्याच्यातनं निर्माण होत असतो.
हं. हं.
आणि त्यामुळे व्हिटॅमिन एची डेफिशियन्सीकडे लक्ष दिलं तर खूप महत्त्वाचं असतं. आता प्रश्न येतो की व्हिटॅमिन एचा डोस घेणं किंवा व्हिटॅमिन ए त्या त्याची कॅप्सूल येते, ते फोडून तोंडामध्ये ते ड्रॉप्स टाकणं, या पद्धतीने ट्रीटमेंट होती.
हं.
परंतु आपल्या आहारामध्ये खूप कॉमन असतं की गाजर सगळ्यात फुल अगदी भरपूर सोर्स व्हिटॅमिन एचा म्हणजे गाजर आहे, सगळ्यात सोपा साधं.
हं.
आणि गाजर आपल्याकडे आता बाराही महिने मिळतात.
बरोबर.
विशिष्ट गाजर जे आहेत, जे काय म्हणतात त्याला की गुलाबी रंगाचे जे पूर्वीचे गाजर असतात ते एक विशिष्ट सीझनला भेटतात.
हं. बरोबर.
परंतु सिंथेटिक जे नवीन सिंथेटिक म्हणण्यापेक्षा ज्याला काय शब्द मला योग्य माहीत नाही, परंतु केशरी कलरमध्ये जे गाजर येतात ते गाजर तुम्हाला बराच नेहमीच भेटतात.
ऑरेंज कलरवाले आहेत ते. बरोबर.
गाजर हा व्हिटॅमिन एचा खूप मोठा स्रोत आहे. तुमच्या आहारात जर नियमित तुम्ही गाजर ठेवले तर व्हिटॅमिन ए मिळतं. व्हिटॅमिन एचा अजून एक दुसरा फायदा असतो की ते अँटीऑक्सिडंट म्हणून सुद्धा काम करतात.
हं.
अँटीऑक्सिडंट म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनचे काही काही प्रमाणात ऑक्सिजन हा मोकळा फिरतो, ज्याला ऑक्सिजन रॅडिकल्स म्हणतात.
हं.
तो कशाबरोबर हेमोग्लोबिनच्या हेमोग्लोबिन बरोबर संयुग पावला तर तो रक्तात द्वारे पेशीपर्यंत पोहोचतो, त्याचा उपयोग असतो.
हं.
पण फ्री राहिलेला ऑक्सिजन हा शरीराला घातक असतो, म्हणजे तो शरीराची झीज करतो, पेशींचं झीज करतो, पेशी मारतो.
हं.
मग असे ऑक्सिजन रॅडिकल्स जर शरीरात असतील तर त्यांना ब्लॉक करण्याचं काम व्हिटॅमिन ए करतं, व्हिटॅमिन ई करतं, व्हिटॅमिन सी करतं. हे तिन्ही व्हिटॅमिन ते करण्याचं काम करतात. त्यामुळे तुमच्या आहारात व्हिटॅमिन ए भरपूर असेल तर तुम्ही अँटीऑक्सिडंट वेगळं काही घ्यायची गरजच नाही, ते व्हिटॅमिन ए तुम्हाला अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतं, तुमच्या शरीराची झीज रोखतं.
हं.
सध्याचा हॉट प्रॉब्लेम म्हणजे व्हिटॅमिन डी deficiency,
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम.
खूप कॉमन म्हणजे व्हिटॅमिन डीच्या डेफिशियन्सीचा. आणि पूर्वी हे नव्हतं का आणि आत्ताच का वाढलं? त्याचं मुख्य कारण आहे की माणूस घरात बसून काम करायला लागला आहे, ऑफिसात बसून काम करायला लागला आहे आणि सूर्यप्रकाशापासून दिवसेंदिवस तो दूर चालला आहे.
दूर.
व्हिटॅमिन डीची कमतरता होण्याचं कारण सूर्यप्रकाशाचा अभाव. जो सूर्यप्रकाशात राहतो त्याला व्हिटॅमिन डीची कमतरता होण्याची शक्यता कमी असते, कारण व्हिटॅमिन डीची उत्पत्तीच सूर्यप्रकाशामध्ये होते आणि सूर्यप्रकाशामुळे होते.
हं. हं.
तर त्यामुळे व्हिटॅमिन डी सध्या सर्वात कॉमन आणि व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी झाली की त्याच्यामुळे ज्याच्या माध्यमातून कॅल्शियम बनत असतं तर कॅल्शियम कमी पडतं आणि मग कॅल्शियम कमी पडल्यामुळे कॅल्शियमही कमी, व्हिटॅमिन डी पण कमी, मग हाडं ठिसूळ, मग हाडांचे विकार, हे सगळं मागं लागतं.
हं. हं.
आणि म्हणून ऑर्थोपेडिशियन्सकडे जनरली ते प्रत्येकाला व्हिटॅमिन डी की तपासून घ्या म्हणून सांगितलं जातं.
सप्लिमेंटरी
आणि अनेकदा खूप रुग्णांमध्ये तुम्हाला व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी दिसते. मग अशा लोकांसाठी सगळ्यात महत्त्वाचं की सूर्यप्रकाशात कमीत कमी एक सकाळचं कोवळं जे सूर्यप्रकाश असतं, कोवळं ऊन असतं, त्याच्यामध्ये एक अर्धा तास एक तास जर गेला तर तो खूप चांगला सोर्स असतो व्हिटॅमिन डीच्या उत्पत्तीसाठी. त्यासोबत व्हिटॅमिन डी मिळतं जे सिंथेटिक फॉर्ममध्ये, त्याच्या गोळ्याही मिळतात किंवा सॅचेट मिळतात जे दुधात टाकून घेऊ शकतात किंवा डायरेक्ट गोळी घेऊ शकतात. आणि त्याचा डोस असतो साधारण सिक्स्टी थाउजंड इंटरनॅशनल युनिट, आठवड्यातनं एकदा पहिल्या महिन्यात घ्यायचं आणि तिथून पुढच्या महिन्यापासून फक्त महिन्यातनं एकदा घ्यायचं.
हं.
आणि साधारण एक दोन तीन महिने चार महिने झाले की पुन्हा एकदा व्हिटॅमिन डी चेक करून पाहायचं.
हं.
योग्य लेव्हलमध्ये व्हिटॅमिन डी आलं की मग ते थांबवणं हे त्याच्यामागचं कारण. आवश्यकतेनुसार व्हिटॅमिन डी असेल, कुठले व्हिटॅमिन ज्याची कमतरता जर होत असेल तर ती परिपूर्ण करणं हे गरजेचंच असतं.
हं.
तुम्ही असं म्हणू शकत नाही की तुम्ही homopathy घ्या आणि व्हिटॅमिन डी घ्यायची गरज नाही, असं नसतं.
हं.
जे सप्लिमेंट आहे ते सप्लिमेंट आहे, मग ते तुम्ही नैसर्गिक सोर्समधनं घ्या किंवा सिंथेटिक सोर्समधनं घ्या, ते त्या त्या आजारां किंवा त्या त्या व्यक्तीनुसार ठरतं.
हं.
ज्याच्या आहारात त्याचा पूर्णपणे अंतर्भाव करता येतो त्यांना तुम्ही नैसर्गिक सोर्समधनं घ्यायला सांगू शकतात. प्रत्येकाला ते मिळतंच नाही, त्यामुळे काही जणांना सिंथेटिक सोर्स सांगावा लागतो, परंतु तो त्या त्या वेळेला गरजेचा असतो.
हं.
याच्यामागचं व्हिटॅमिन डेफिशियन्सीमधला एक महत्त्वाचा महत्त्वाची गोष्ट अशी असते की दोष जर चयापचय क्रियेमध्ये असेल, तुम्ही भरपूर व्हिटॅमिन डी तुमच्या आहारात आहे, व्हिटॅमिन ए तुमच्या आहारात आहे, सर्व व्हिटॅमिन्स आहेत, परंतु ते शोषलेच जात नसतील आतड्यामधनं, तर मग व्हिटॅमिनची कमतरता होते.
हं.
मग तुम्ही कितीही व्हिटॅमिन दिले तर त्या त्याच्या ते अंगी लागत नाही.
हं. हं.
मग इथं दुरुस्त काय करायचं, तर आतला दोष दुरुस्त करायचा आहे. त्याची चयापचय क्रिया जी बिघडलेली आहे ती दुरुस्त करणं गरजेचं आहे.
हं.
तिथं होमिओपॅथीचा रोल असतो.
हं.
म्हणजे त्या डेफिशियन्सी मागचं कारण शोधणं खूप गरजेचं आहे. ते नुसतेच बुवा मिळत नाही म्हणून झालेली डेफिशियन्सी असेल तर तिथं सप्लिमेंटचा उपयोग आहे.
हं.
परंतु जेव्हा एखाद्या आजारामुळे व्हिटॅमिन डेफिशियन्सी होते तर मग तो आजार, मूळ आजार, चयापचय क्रिया जी बिघडलेली आहे ती दुरुस्त करणं, आणि ती दुरुस्त होण्यासाठी फक्त होमिओपॅथीत परमनंट इलाज होऊ शकतो.
हं.
असे आजार दुरुस्त करणं हा त्यातला महत्त्वाचा फॅक्टर असतो. अजून एक टॉपिक सध्याच्या व्हिटॅमिन डेफिशियन्सीमधला म्हणजे vitamin B twelve, B twelve deficiency.
अगदीच.
आणि बी ट्वेल्व डेफिशियन्सीच्या बाबतीत काय झालं आहे की <clears throat> अनेकदा आपल्याकडे एक काहीच गोष्टी सांगितल्या जातात, म्हणजे एखाद्या गोष्टीचे फक्त वाईट परिणाम तेवढे सांगितले जातात, चांगली बाजू त्याच्यातली आणली जात नाही. ते म्हणजे मांसाहार करणं किंवा मांस मुख्यत्वे मांसाहार मधले सगळेच गोष्टी, मग ते चिकन असेल, मटण असेल, फिश असतील, हे सगळे जे खूप मोठा सोर्स असतात हे व्हिटॅमिन्सचे.
हं. व्हिटॅमिन्स.
मग त्याच्यात व्हिटॅमिन ई पण खूप मोठ्या प्रमाणावर मिळू शकतं माशांच्या माध्यमातून. व्हिटॅमिन ची सोर्स, बी ट्वेल्वचा सोर्स हा सगळ्यात त्याच्यामध्ये मोठा असतो. परंतु ती गोष्ट खूप जण शाकाहारी आहेत आणि ते खातच नाहीत, तर त्यांच्यामध्ये बी ट्वेल्व कमी पडण्याची शक्यता खूप जास्त असते.
हं.
आणि काही गोष्टी अशा असतात ज्याच्या माध्यमातून बी ट्वेल्व मिळू शकतं, पण ते खूप कॉस्टली पण असतात. मग मग अशा लोकांमध्ये सप्लिमेंट म्हणून व्हिटॅमिन बी ट्वेल्व घ्यावं लागतं.
हं. घ्या.
मग ते गोळ्यांच्या स्वरूपात असेल, इंजेक्शनच्या स्वरूपात असेल, आणि ते कमी झालं व्हिटॅमिन बी ट्वेल्व तर मग हातपाय खूप दुखणं, हातापायांच्या नसा कमजोर होणं, विकनेस जाणवणं, छोट थोडं काही केलं तरी थकवा येणं, कधी कधी तर नसांचा दाह होणं, अशा गोष्टी खूप व्हायला सुरुवात होते.
हं.
आणि म्हणून अशा कंडिशन्समध्ये बी ट्वेल्व हे सप्लाय करणं गरजेचं असतं. खाण्याच्या सोर्समध्ये मांसाहार हा उत्कृष्ट सोर्स आहे. कधी कधी भिजवलेले काजू, बदाम, बदाम स्पेसिफिकली, अक्रोड यांच्या माध्यमातून बी ट्वेल्व मिळू शकतं. परंतु आपण ते जास्त क्वांटिटीत खाऊ शकत नाही, हा त्याचा एक मोठा प्रॉब्लेम असतो.
बरोबर.
त्यामुळे ज्यांचं व्हिटॅमिन बी ट्वेल्व खूप कमी झालेलं आहे अशांनी सुरुवातीला का होईना पहिल्यांदा लवकरात लवकर ते वाढण्यासाठी इंजेक्शनच्या माध्यमातून बी ट्वेल्व घ्यावं किंवा टॅबलेट्सच्या माध्यमातून बी ट्वेल्व घ्यावं, म्हणजे त्याचे लक्षणं लवकर दूर होऊ शकतात. आणि मग त्याचं कारण शोधावं की जर ती चयापचय प्रॉब्लेम असेल तर त्यानुसार त्याचं औषध शोधून काढून ते ट्रीट करणं. दुसरं एक महत्त्वाची गो गोष्ट असते फोलिक ॲसिड नावाचं जे व्हिटॅमिन आहे, तर फोलिक ॲसिड कमी पडणं आणि ज्याच्यामुळे रक्त कमी होणं हा एक सगळ्यात कॉमन असलेला प्रकार आहे.
हं. हं. हं.
आणि फोलिक ॲसिड कमी पडली की दोन गोष्टी घडतात की तोंड येणं, खूप जणांना माउथ अल्सर्स येतात, वारंवार येतात आणि त्यांचं जीभ जर पाहिली तर ती पेल झालेली असते, की पांढरट पडलेली असते, रक्त कमी पडलेलं असतं.
हं. हं.
तर बिट फोलिक ॲसिडची कमतरता असेल तर आपल्याला फोलिक ॲसिड देणं गरजेचं असं असतं. काही जणांमध्ये B one B six B twelve बरोबर बी वन आणि बी सिक्स हे दोन व्हिटॅमिन्सची पण कमतरता घडते.
हं.
असं घडलं की अशा लोकांना पायात हातापायात मुंग्या येणं, नसांचा दाह होणं हे आजार सुरू होतात किंवा न्यूराल्जिया म्हणजे नसा नसा खूप प्रमाणात दुखणं, अशांना मग ह्या तिन्ही व्हिटॅमिन असलेली गोळी न्यूरोबियन फोर्टसारख्या गोळ्या रेकमेंड केल्या जातात.
हं. हं.
पण नेमकं कारण काय हे शोधणं खूप गरजेचं आहे. म्हणजे त्याच्या मागचे कारण की नुसतीच कमतरता आहे का त्याच्यामागचा आजार काही आहे ज्याच्यामुळे हे शोषलं जात नाही, हे जोपर्यंत कळत नाही तर मग होमिओपॅथिक उपचार त्या माणसाच्या प्रकृतीनुसार तुम्हाला करावा लागतो आणि जेव्हा गरज असेल तेव्हा त्याचं सप्लिमेंट त्या माणसाला त्यावेळेला घेणं आवश्यक आहे.
हं. हम्म. हम्म.
व्हिटॅमिन्स हे कुठल्या पॅथीत मोडत नाही. म्हणजे असं नाही की तुम्ही होमिओपॅथिक औषध दिलं आणि व्हिटॅमिनच्या गोळ्या लिहून दिल्या मग तुम्ही ॲलोपॅथी लिहून दिलं. ॲलोपॅथी नाही, it is a supplement. आणि जेव्हा हे सप्लिमेंटमध्ये जातं त्यावेळेला ते त्यावेळेला गरजेचं असतं, सपोर्टिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट आहे. आणि त्यामुळे आपल्याला कुठल्याही व्हिटॅमिनची कमतरता, व्हिटॅमिन के कमी पडलं तर रक्त थांबत नाही, रक्त गोठत नाही, त्यामुळे त्रास होऊ शकतो. म्हणजे व्हिटॅमिन केची आवश्यकता असते. असं प्रत्येक व्हिटॅमिनचं महत्त्व आहे आणि त्याची कमतरता झाल्यास काय होतं आणि त्याच्यामुळे काय काय आजार निर्माण होऊ शकतात या बाबतीत चर्चा होऊ शकते. परंतु प्रत्येक व्हिटॅमिन आपण ह्या एपिसोडमध्ये नाही घेऊ शकत, परंतु महत्त्वाचे आपण ठळक जे आहेत B twelve, vitamin D, vitamin A आणि vitamin B complex. B complex म्हणजे ज्याच्यात सगळेच व्हिटॅमिन्स बीचे सगळ्या व्हरायटीज येतात आणि यांच्या कमतरता यांविषयी आपण आज चर्चा केली. आणि सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने मी हे सांगेल की जर कमतरता असेल तर ते भरणं गरजेचं आहे, परंतु त्याचं कारण शोधणं पण तेवढंच महत्त्वाचं असेल. ते कारण जर शोधलं गेलं आणि योग्य औषध दिलं तर भविष्यात पुन्हा ती कमतरता होण्याचा येणार नाही.
हम्म. कमतरता येणार नाही. नक्कीच सर, आपण व्हिटॅमिन डेफिशियन्सीवर एक गोष्ट तर आहे की लोकांना ट्रेंडिंग व्हिटॅमिन माहिती आहे की व्हिटॅमिन डी आणि बी ट्वेल्व ह्याच गोष्टी आपल्या रिपोर्ट्समध्ये मॅक्झिमम येत असतात, पण बाकीच्या विटॅमिन्सचं पण महत्त्व काय हे तुम्ही खूप छान पद्धतीने आपल्या प्रेक्षकांना सांगितलेलं आहे.
बरोबर.
असंच आपण काही नवीन विषय पुन्हा पुढच्या भागामध्ये घेऊन येऊ. आजसाठी आपण इथेच थांबूया. अं, आजसाठी धन्यवाद.